त्या बापाने मला थोडीशी भाजी बनवायला लागली, थोडीशीच भाजी बनवतात.
मला बनवायला पाहिजे होतं, त्याने लय मोठे घर बनवायला पाहिजे होतं, सगळं घर आहे.
ए भात आहे रे याच्यामध्ये. घर इकडून बसा ना असं संगीत इकडून ये.
ए, घर आहे पलीकडे.
बर.
हे तिला मला धारबारा म्हणे बरं का, हे पाणी बाहेर फेकून दे, म्हणजे मग इथं जागा होती या.
वाट डबल एक वाट बनवते.
ये बाप.
ते पाणी तुम्ही द्या फेकून बाहेर तिकडे.
मी देऊ का?
असं धरावून फिरून ह्या कोपऱ्यात धंदा वाट टाकू नाही. तुझे बी मोबाईल दाखवणाराचे बघणाराचे बी.
ओके बघून.
मी मी पळून जातो, मी बघत नाही.
ए यार जेवण कर रे बाबा, पडू दे. सकाळपारी लय उशीर होते, पुन्हा उठत नाहीत.
आचार.
हाका मारू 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 जीव परेशान होते.
उठतात की हो पापा.
काय ते मला आठला ते आठलाच झोप येते, डोळेच झाकले नाही जेवलं तरी. राईट जायच्या टायमाला जागच येते. अलाराम लावले लावा, अलाराम वाजायच्या आधी उठत होते.
आणि आराम वाजल्या मी उठते, मग बंद करा, मी जाते डबल झोपते.
अलारामची वाट सुद्धा बघत नाही.
आई एकदा तिथं थांबली बरं का, वाजूलाय वाजूलाय वाजूलाय, मी उठली कशी किती उठा
वाजवलं वाजवलं.
मग बंद केलं नाही तिनं, वाजूलाय वाजूलाय आराम.
हं.
आणि पुन्हा मी उठले बरं का, बंद करा आणि मला कशी ती उठा.
हं.
कसं कसं वाटलं असेल
हे कोणाला?
तुम्हाला उरसकच म्हणलात त्याच्यामुळे उरसकच
माझ्या जीवाला.
अरे मी नाही लय मट मागत तुला,
ये
मला लय मट खायचा कदर आला. बंदा बरा
आई.
ते पिळ्याला लिंबू पिळा या भाकर खानखाना. मला एवढ्याच रशामध्ये तीन भाकर
दे दे. तुला नाही वाढलं, संगीतला वाढलंय.
थोडक्या रशात खायची काय मजा माहिती आहे तुम्हाला.
दुसरं वाटतं
बघाय नाही त्याला
दे ते संगीतला वाढलंय.
आहे
बघ बरं कसं बेटस आहे.
शब्द बोलायचं नसतो इथे.
आज लय भाजी भारी झाली आव
लिंबू पिळलं का नाही मग मी त्यात? मग
पिळलं होतं का मग मी खायला पिळ.
तू खाणार बी नाही माहिती
लय म्हणजे लय भाजी भारी.
मला रसा टाक थोडा अजून.
पुन्हा घे की
पुन्हा मुंबई जाऊ द्या.
नाही, लिंबू लय पिळलंय व.
नाही मला टाक मग माझा थोडा
काय
माझा माझा रसा.
बस
तुम्ही मला पोळी भरत, त्याच्यामुळे पोळी भरत तुला शारपणा करीत जाऊ नका.
काय भाकर दे रे.
बरोबर काय वाटणी माझी बरोबर द्या बरं.
जाऊ दे, भाकर कवा देणार तर.
कायची वाट नाही आहे.
हे करा, जाऊ द्या, मला भाकर द्या, वाटणी नका.
भाजी करायची भरपूर तुम्ही करू देत नाहीत काय नाही तर मला माहिती असते.
काय हो म्हणून करायला लावतेस रे?
मग पुन्हा बोटा चाटा आता काय कर
आणि अरे भाई मला भाकर दे रे.
बोट चाटा. भात आहे रे, भात पाहिजे असला तर
अरे काय दिले मला?
बात नाही
खा गप, गिळणार नाही काय?
नाही इकडे तुम्हाला
नाही ना,
हम्म, बायको नका केल्यावर गप खाची,
तो केलेलं खायचं नाही बाय.
ती मला शिळी भाकर दिली रे, मी शिळी भाकर खाणार.
गप खात आजी.
गबस
<laughs>
बायकोनं भाकर करपली तरी माणूस गपचीप खाते.
शिळी
आई मी पाचव्या नंबरवर लावलं तुला.
बायकोला मार.
अंदाज दिसला काय दिसलं तरी काय नाही.
बायको बघितली की ताक धावणी भाकर केली पाहिजे.
बायकोनं तुला काय म्हणते मी,
तुला बघितलं की तुला कागदावणी चुरगळून ठीक आहे.
कोण
काय
भाकर केली पाहिजे कागदावणी का तुलाच कागदावणी करून तिला.
बायकोला काय?
हम्म आता तरी ह्यांच्या पन्नास माणूस म्हणा कागदावणी
हम्म? कोण?
लिंबू लय झालं का आणि नाही तांबे कुठे होतं का?
सगळे त्याच्यात लय झाल्या.
जे तांबे होते ते दोन्ही बी दिसते तांबे.
तांबे ते बोलून
हम्म भाभीचा तांब्या आजा.
अरे भाभीचा तांब्या का तरी म्हणलं मी
ए
किती रांडे आहे
दुसरा तांबे होता ना तिथे तिथून
नेमकं काय
आपल्याकडे आहे तर ते का तुझ्यापाशी ते काय
कुठं
बुडक्या खाली
पांदी पांदी पप्पा पांदी
मला तर भाकर खाल्लं, मला तर भाकर खाल्ली की एकच घास खाल्ला की.
गप रे,
झोप यायची होय.
मला एक घास आणि दहा वाजेपर्यंत मोबाईल बघाय की
मला भरून दे.
लगेच झोपणार आहे म्हणून की नंबर एक वातावरण सकाळ सकाळी लय लवकर उठवत होतं.
मग झोपा येते मला.
तुला भारी माणूस आहेस ना.
नाही नाही आता मी किती जर मोबाईल बघितलं काय नाही, डायरेक्ट तीनला गाडी झोपायचं,
जेवण करताना तरी माणसाने शांत बसत जावा. काय किडबिड किडबिड किडबिड
हा मोबाईल
झोका दिल्याने होते मस्त पडा जाऊस झोपायचं.
किडबिड किडबिड चालूच कस काय हे लागत असतो या.
हे बांधा मानला हान गाडी तरी हाणायचं नाही
माणसानं जेवताना गप गप जेवतो गप.
काय मग गप.
हे रे कोणाला बोलत नाहीत. काम करताना आणि जेवताना
ते बी तुमचेच लेकर आहेत. तुम्ही बंद करा म्हणजे मागापासून जेवण त्यांच्या म्हणता म्हणता तुम्हाला म्हणायचं होतं तर तुम्हीच बडबड लावली.
जेवण
मला जेवणच बंद करायला लागलं, बडबड चालू करायला. तुला बरं झालं ऐकू येत नाही.
हो.
तुला आमचे सा काम सांगितल्यावर ऐकू येत नाही लवकर.
पाणी आण रे, पाणी आण रे, पाणी आण रे, तरी मी तिथंच
बडबड तुला ऐकू येत नाही.
आपल्याला असं जेवण जात नाही चुरूनच
तुम्हाला जमतं.
फिरूनच खा
पाणी करतील का?
शिळी भाकर आणि भाजी लय भारी लागते.
खा बाबा.
ते नाही ताजी.
शिळी
शिळी भाकर मला चटणी सोबत आवडते, ते बी तुकडे वाळले.
हम्म
तुम्हाला कोणाला कांदा खायचा का?
आम्हाला आताच्या भाकरी केलेल्या सकाळी शिळ्या खायच्या का, पुन्हा उरलेल्या येताना खायच्या का, पुन्हा संध्याकाळी केलेल्या तरी ताजं ताजं खाऊ दे, पुन्हा शिळे खात बस.
पाण्यात औषध टाकलंय का रे? का रे? किडे मारायचे औषध टाकलंय
कारखान्यात शिळच भेटते
कोणत्या कोण म्हणलं?
सकाळचं संध्याकाळी, संध्याकाळचं सकाळ.
म्हणलं.
हम्म.
हम्म.
होय अरे तांब्यावर पाणी पिऊन पोट भरलं का तुझं?
आपल्या गावाकडे बनवते तसं इथं नाही.
कोणाचं
एकामेकाला
भाजी कोण येणार बा?
तांब्यावर पाणी त्याला चहा पिऊन ताण लागेल,
मला एका दिवशी तसंच होते, तांबे भरून पाणी पिलं.
चहा बिडे पाहून मग चांगलं नसतं चहा पिणं. मला चहाशिवाय पटत नाही. काय करा
तो पिऊ नको.
तुम्ही प्या.
पप्पाने तसं केलं, तुम्ही पिऊ नका, तुम्ही पिऊ नका.
मी पितो.
आपलं कसं असतं माहिती का, आपल्या मनात आलं तर प्यायचं, नाही तर मग
वाटोळ करायचं.
हम्म, आता कसं बोलले बोल आपल्याला पटलं.
गपचूप.
तिला मनात येतं चहा नसलं, चहा कमी असलं की ह्याच्या मनात,
वाटोळा करा आहे की नाही, नग म्हणलं की मला दे.
चहा कमी असलं की ह्याच्या मनात येतं.
मला म्हणाले
तुला कवा काय म्हणाले आम्ही
म्हणा
सकाळी म्हणतो बरं का, नको रे.
नाही मला प्यायचं.
तोंड केलं
कसं
असं.
समजतंय? जागा जागण्या होत असते कमी जास्त खाण्यात आलं.
मी कुठं जागत या
ती कुठं जागा ती?
मग
जागा नाही जात रात्री तीन वाजता झोपेत लोटायचे
हम्म आणि लय जागून जाते इथं.
गाडी चालू दे बाबे मग.
झोप मोड होती.
गाडीत, गाडीत तर जन्नत केस.
मी आता तर झोपाय पाहिजे नाही आम्हाला, पप्पान झोपाय पाहिजे.
हट.
हां मी आपण झोपाय पाहिजे,
पैसे ते मत करू. ह्याला
वायर
ते
पहिला उठून
टाकायला
उतर उतर राजपूत झोपतो असतो का त्या लसणापुरी गेल्यावर उठतोस.
कोणचा
फुल
आज
ते बैल
ओरडल्याशिवाय तो झोपत नाही.
सकाळी बघितलं तुला मी माहिती आहे?
ते बैल तरी बाहेर म्हणून बरं
फुल ओरडल्याशिवाय नाही
म्हणजे चल तिकडं तसंच गाडी वायर टाकायची जवळ आली बस
लाईट माग बरं का, का बघितलंस ना सोन्या मागून लाईट आली, सोन्या बत असं होतं आहे का ना, लगेच गाडी गेली की लगेच रोड होतो.
लगे कोयता घ्यायचं तिथे चप चप.
म्हणून तर आम्ही त्यांच्या जीवावर जगायला
सोन्याला गुन्हा
तरी सुद्धा लक्ष द्यायचं बैला.
लागलो.
म्हणूनच मला सोन्याला
हा
मला त्याला बघून झोप गेली माझी.
काही टेन्शन घ्यायची गरज नाही, फक्त गाडी माग गाडी
इथवर झोप येते.
ते फक्त पुढे चलत नाहीत, गाडी मग गाडी लावायची, कशाला धक्का लावू देत नाही. टेलर जरी साईडला असलं तरी राईट येते.
हम्म.
भावरावला ट्रॅक्टर होतं पप्पा समोर, तुमच्या गाडीने टर्न मारलं ह्याच्या म्हणजे माझ्या गाडीने बी टर्न मारलं, तेव्हा मी बसलो होते बाहेर.
तुझे कसं झालं मग?
असं धक्का सुद्धा लागू देत नाही कशा
मी बसले म्हणजे मग गाडी बाब्या तुला कळतच नाही माय
माय माय करतो.
मग
ऐ कवा कवा गाडीत
उद्या
त्या बैलाची चिंता करायचं कामच नाही संध्याकाळी.
सात वर्ष झालं त्यांच्या
हम्म.
आजच घेते आजच
त्या बैलासारखं बैल अरे कवा गावतो
चावले बच्चे होते.
लहानपणापासून शिकलो ना फक्त पुढं चल.
आईला वादाय पाहिजे
चुरून खा ना.
अरे बाबा मला चुरून खायचं नाही आज,
माझ्या माझ्या हिस्साची भाजी मागत ना.
माझी मी घेतली की तूच खा, ह्याला दे तिला दे.
कांद्या
तुम्ही घेतला ना तुमच्या हिस्साची का?
हम्म. मला पळी बरं द्यायला बसली होतीस ना, आता बरं द्यायलीस लगेच.
आपण एकदाच घेतो पुन्हा ताटपोळी सारखी.
मी तिची भाजी खाय
मेथीची भाजी काय तुला चिरून दिसत ना
तयारी कर बे.
कांद्याच्या पुढे मेथीची भाजी काय लागणार आहे?
मी तिच्या भाजी एवढं कांद्याला काहीच होणार म्हणजे काय असते ह्याच्यात काय प्रोटीन बघायचं
प्रोटीन
कायच ह्यानं यानं खाल्लं ते मला मोळी उचलत, ते खाल्लं गोळी उचलत,
त्याने कांद्याचं प्रोटीन
तोंड असली भली.
<laughs>
कणी उचलायची. आता आजच्या माणसावनी
एक
खतरा होता तेव्हा.
खतरनाक शेजारी.
खतरनाक.
गेल्या वर्षी ती जोडी होती ध्यानाधरासारखी, आता हे
गेल्या वर्षी कोणती
हम्म, ती जोडी ती बी तर.
ती पोरगी
लयच अवघड.
कुठं रे?
हो,
शेजारी आहे ना यंदा बी.
हम्म, उठल बिगल
ती पोरगी नाही ना.
ते माणूस आहे का रे? बघितलं म्हणे वाटलं. बरोबर लयच भेला ना.
मामा मारू.
त्या दिवशी आम्ही इथले माणसं ते खाली नेते तेव्हा आलत ना ते,
हम्म.
त्याला बघतात नाही घेरलं म्हणला तोच आहेस ते.
कोणता? हा हा.
पाणी पाजलं तरी घेत नाही तो.
लय अवघड आहे का?
त्यानं रटा टाकला की पाणी जर म्हणलं तरी घेत नाही माणूस. <laughs>
अवघड आहे, जिंदगीचं अवघड आहे.
अवघड नाही, लय अवघड.
हम्म.
माणसानं
काय म्हणते बाबा?
माणसानं आपल्या आपल्या ह्यानं राहिलं तरच बरं आहे, नाही तर काय उपयोग
अवघड आणि लय अवघड मध्ये फरक आहे.
किती
आहे?
नाही ना.
तरी
ताण देणं अवघड आहे ना.
नववीचे पेपर आणि दहावीचे पेपर
दहावीचे पेपर कसे असते?
दोन वाटा
स्वतःच्या जीवाला दुःख लागलं, दुसऱ्याला ताण देणं मला नाही राहणार.
पोरे असेल.
पोरी असते मग तू काय घेऊन केले
नाही पाडा
बोल.
यंदा यंदा वाटत
पडू नका हा, झोपायचं बघा.
पार्ले तीन, पतंजली तीन.
झोपायचं बाबा, सकाळी जायचं लवकर. काय
नाही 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 चार
हो
पंधरा आणखी.
चार चालू आहे.
ऐकलंस का?
हो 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 हो.
मग उधारीले करू नका, आपल्याला इथंच बसून ठेवते,
हो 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 हो.
म्हणा ते उधारी घेतात, काही पण खातात.
हम्म.
इथंच बसून ठेवते म्हणा, हालू सुद्धा नका.
आहे किती पतंजली आणू?
तीन
दोन आहेत ना म्हणजे.
एक बिना.
एक बिना खाल्ला ते ना
उद्या एंट्री येते दहा पाच रुपयाची, ती देऊन टाका त्यांचे पैसे.
त्यांचे पैसे झाले असतील पाच एक हजार.
हम्म, पेंटी सगळं झाले.
लमट झाले का मालक?
लय मग तरी अशी किती काय आत होती काय सांगा.
बघा ना मग हिशोब करून
अरे रस्सा टाकला थोडा थोडा टाकला पाहिजे का? बस
टाकू नका रे त्याला ते.
धरस मग ते पातळ झालं ना.
हां सामान नसतो.
अरे
म्हणजे घट झालं की
होय तिला टाक, तुला घे की जरा लागली
बाबा घरी झाले ते.
बस.
धर धर धर
वाळी खायला.
हां
तुला घे, तुला घे ना
धर रे.
हां हां
माया माया झालं या
तेवढं घे ना तिथं पलीकड
झालंय माया तर
झालं.
काय लय वातावं लगे.
पण माया झालंय ना.
आपण बळत दुसऱ्याला काय वाटायला आपलं प- ताट कोरडं ते.
बरं की
मला चुराची पाळी आणलीच नाही बरोबर. मी आपलं लावून लावून मस्त उरकणार होतो. तरी टाकतो लिंबू टाकतो थोडं.
आपला गेमच असतो, एकदा घेतलं की पुन्हा घ्यायचं नाही.
जास्त पिळल्यामुळे कडसर कडसर लागायला का ना?
हम्म?
हं.
जास्त लिंबू पिकल्यामुळे जरा कडसर लागायला.
हम्म.
छान लागलं.
कडवट कडवट लागायला.
जास्त पिळा.
म्हणजे टोपी घातली दोस्त कुठे कुठे.
गार लागायला तर घालायचं, नाही लागायला तर घालायचं.
बाबा उन्हाळ्यात अंगावर घेऊन झोपतात बघ मग.
चपाती टोपी थोडी का माझ्यावर माहित नाही.
तुला काय छोटं होतं का?
पांघरून कोणी भरले?
नाही भरलंय.
एक पोतं भरलं
पप्पा नाही म्हणत.
मोठ्या बैलाच्या गाडीचं आपलं मागच्या गाडीचं हे भरलं
पप्पा तुमचं सुटर आणि माझं सुटर वरीच होतं ना, आणलंय.
नाही ना.
इतकी पात आणली चहा पिऊन जी झोपली कुडूक
आपला माल
झोप येत नव्हती, उठू उठू बसत होते.
इकडला उद्या सारखा असताना आपला माल आटलाच झाला होता, आटलाच माल झाला असता.
माझ्या जाग्यात तू पाहिजे होता सरळ कोणता
म्हणजे
त्या गाडीत तितका माल बसत नव्हता. तिथून काय कमी होतं होय गिरगिलीपासून रान तिथूनच गाडी चांगली लांब आलती. तिथून पुन्हा ते टाकलं, ते दबाईला तेवढे काट्या कोंड्या झाल्या आणि महागाई ते टाकलं, तेवढ्यातच गाडी फुगली का. आणि जर ते लांब का असतं का गाडी चांगली तीन तीन साडेतीन टनाकडे जात होती.
पण एक तास तिथं उभा राहिलो, तिथं एक घोळ झाला ना.
हां
गाडी आपण ओळखल्या म्हणून माणूस तरी द्यायला लागला. बैल बी बाजूची किती आणि काही ते बाहेर
हम्म
अरे बाबा बैल बाद नसते, माणूस बाद असतात. आता आपले बैल इतके उड्या हाणीत होते, कधी लाईट चालायची त्या हा ना त्यांना चार होते आपण दादा बाबा म्हणून शिकवावं लागतं.
सांभाळणार
ह्या तीन टनाची गाडी जागेवर उडून आणली ते तसं शिकवावं लागतं.
वाढतच नाही.
उगाच हाणायचं आणि मारायचं, पोटाला खायला खायला लागतं ना. त्या गोऱ्याच्या पायात पाय अडकायले होते, बघितलं नाही का?
खाऊ घातलं खाऊ जर्शी गायची होती काय?
उगाच नसतं बाबू, माया केल्या रानचं पाखरू जवळ येतं खायला आपलं.
मला झोप येईल या मायाचं पाखरू.
तुला झोप यायली गिळकी गाटा गाटान जाऊ झोप.
ओ
राडा तुम्हाला वारा लागू ना.
हो मग मला लाव वारा.
गरीब माणसाला तोच करतात ना बाबा, गरीब माणसाला तोच करतात.
तुला देते का म्हटलं खरखट
कोणी
होय.
गावातलं आहे का?